केलेली आहे आणि या याचिकेची अंतिम सुनावणी सुरू आहे. आमच्या वतीनं माननीय ॲडव्होकेट खंबाटा साहेब यांनी आज जवळपास दोन तास धनगर समाजाची बाजू माननीय न्यायालयासमोर मांडली. धनगर समाजाच्या वतीनं जवळपास त्रेसष्ट पुरावे हे न्यायालयाच्या समोर सादर केलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या राज्यातील काही पुरावे आहेत, महाराष्ट्रातील काही पुरावे आहेत, धनगर जमात राज्यात अस्तित्वात नाही त्याच्याबाबतचे पुरावे सरकारच्या न्यायालयाच्या समोर मांडलेले आहेत. बाकीचे काही तोंडी पुरावे पण तिथं माननीय वकील साहेबांनी सादर केलेले आहेत. मुळात सगळ्यांनी हा विषय नीटपणे समजून घेतला पाहिजे. आदिवासी जमातीचं आरक्षण आणि अनुसूचित जातीचं आरक्षण हे लोकसंख्येच्या टक्केवारीवरती दिलं जातं. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये राजकीय, शैक्षणिक आणि नोकरीचं आरक्षण दिलं जातं. आमची मागणी नव्यानं धनगर समाजाचा समावेश आदिवासी जमातीत करा असं अजिबात नाही. आमची मागणी अशी आहे की आम्ही मुळात आदिवासी जमातीच्या यादीत आहोत, परंतु आमच्यावरती अन्याय झाला त्याची अंमलबजावणी करा आणि त्यामुळं धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाल्यानंतर कुणावरती अन्याय होण्याचा प्रश्नच येणार नाही. कारण आता या राज्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एक कोटी पाच लाख आदिवासींची जनसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येच्या आधारे पंचवीस आमदार आणि चार खासदार निवडून जातात आणि त्या अनुषंगानं नऊ पॉईंट पस्तीस टक्के आरक्षण नोकरीतलं आणि शिक्षणातलं मिळतं. धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाल्यानंतर आता आमचं ऑलरेडी साडेतीन टक्के ते तिकडे वर्ग होईल आणि जेव्हा जनगणना होईल त्या जनगणनेमध्ये धनगर समाजाची संख्या मोजली जाईल आणि तितकी संख्या त्या आरक्षणामध्ये प्लस होईल. त्यामुळे कुठल्याही आदिवासी जमातीवरती अन्याय होण्याचा प्रश्न उद्भवणार नाही. ओबीसी आरक्षणाचा विषय पूर्णपणे वेगळा आहे आणि आदिवासी जमातीचं जे आरक्षण आहे आणि धनगर आरक्षणाची अंमलबजावणी हा विषय पूर्णपणे वेगळा आहे. त्यामुळे कुणी गैरसमज करायचं काही कारण नाही.